पाहूया काय करतोय. मागच्या चढाईत तो बाद झाला होता. 3 नंबर बॉडी परिधान केलेला जय हनुमान खारमाजगाव संघाचा खेळाडू सुंदर हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया चालू सामन्यानंतर होणारा सामना सहजीवन दोडकुले विरुद्ध जय हनुमान मोरे ब. सुंदर पकड झालेली आहे. प्रयत्न चांगला होता वाळवटी संघाच्या खेळाडूचा, पण त्याची यश मात्र आले नाही. जय हनुमान खारमाजगाव संघाने त्याची पकड केली आहे. सुशांत गिरणेकर कुठं असाल त्यांनी समालोचन कक्षामध्ये. अल्केश पाटील चढाई करून आलाय तो, पाहूया. अल्केश पाटील वारंवार प्रयत्न करतोय आपल्या संघासाठी, पाहूया. सुंदर पक्कड, सुंदर पक्कड बघायला मिळाली आपल्याला ती जय हनुमान खारमाजगाव संघ अल्केश पाटील याची. आता मात्र त्यांना यश आले जय हनुमान खारमाजगाव संघाला. मानतेश जासूद चढाई करून गेला तो शिवलिंग वाळवटी संघाकडे. चालू सामन्यानंतर होणारा सामना सहजीवन दोडकुले अ विरुद्ध जय हनुमान मोरे ब. त्यानंतर होणार सामना भैरवनाथ मजगाव अ विरुद्ध वाघदेव मनेर.
मजबूत शरीर असलेला असा जय हनुमान खारमाजगाव संघाचा देखता असते परत त्याला प्रतिउत्तर म्हणून चढाई करून आलाय तो शिवलिंग वाळवटी संघाकडनं मयुरेश घरत. आणि मयुरेश घरत यांनी एक पॉईंट मिळवलेला आहे आपल्या संघासाठी. असते परत परत त्याला मागचा यशस्वी चढाईपटू मयुरेश घरत चढाई करून आलाय तो जय हनुमान खारमाजगाव संघाकडे. लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. स्टेजवर जे उभे आहेत त्यांनी साईडला व्हा, नाही तर खाली तरी बसून घ्या. स्टेजवर कोणी उभे राहू नये.
दरम्यान विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होतोय. समान गुणावर आहेत ना विश्रांतीपर्यंत दोन्ही संघ. आणि आता मात्र कल्पेश बेकर यांची पकड झालेली आहे आणि विश्रांतीनंतर एक गुणाची भर शिवलिंग वाळवटी संघाच्या खात्यात जमा झालेली आहे. त्याला प्रत्युत्तर मयुरेश घरत. शिवलिंग वाळवटी संघाचा हा मयुरेश घरत चढाई करून जातोय तो जय हनुमान खारमाजगाव या संघाच्या बाजूने. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा. सहजीवन दोडकुले विरुद्ध जय हनुमान मोरे ब. आपल्याला एक तास सूचना अगोदर केलेली आहे, त्यामुळे उशीर करू नका कोणीही. दुसऱ्या फिरतीला सहावा सामना खेळतोय. सातवा सामना असेल सहजीवन दोडकुले विरुद्ध जय हनुमान मोरे. त्याच्यानंतर भैरवनाथ मजगाव विरुद्ध वाघदेवी मनेर. पुन्हा एकदा मयुरेश घरात वारंवार चढाया करतोय. काहीशा गुणांची आघाडी घेऊन असं पुढे चाललेला शिवलिंग वाळवटी संघ. मी पुन्हा एकदा आमचे निमंत्रित पाहुणे, आम्ही ज्यांना आमंत्रित केलेलं या स्पर्धेसाठी. आणि आता मात्र बघा, 1 2 3 किती खेळाडू बाद आहेत? 3 खेळाडू बाद केलेले आहेत. सुंदर चढाई.
खारमाजगाव संघाच्या खेळाडूची एकाच चढाईमध्ये 3 पंच आहेत. 3 खेळाडू बाद केलेले आहेत. शिवलिंग वालवटी संघाचे 3 खेळाडू बाद आणि चांगली प्रेरणा मिळते या सामन्यासाठी. चांगली कलाटणी मिळालेली आहे. जय हनुमान खारमाजगाव विरुद्ध चालू सामना शिवलिंग वालवटी. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा. सहजीवन दोडकुले, जय हनुमान मोरे. पुन्हा एकदा अल्केश, त्याला माहिती आहे आपले महत्वाचे मोरे या मैदानाच्या बाहेर बसलेत. चला, पंचांचा निर्णय अंतिम असेल. प्रत्येक जण जर असा खेळायला बोलत असेल, पंच तुम्ही निर्णय ठाम द्यायचा. आपण पंचांवर दबाव कोणी आणू नका. आणि पुन्हा मी एकदा सूचना करतोय सर्व संघांना, कोणताही अगदी तिथं प्रकार केलास त्या संघाला या स्पर्धेतून कायमस्वरूपी 3 वर्ष बाद करण्यात येईल याची सर्व संघांनी नोंद घ्या. हा मंडळाचा निर्णय आहे. पुन्हा एकदा मयुरेश घरत. पाहूया आता किती खेळाडू मयुरेश घरत बाद करतोय. दोन खेळाडू बाद केलेले आहेत मयुरेश घरत यांनी. चांगला खेळ पाहायला मिळतोय. मागच्या चढाईमध्ये ज्याने 3 खेळाडू बाद केले होते तोच हा खारमाजगाव संघाचा खेळाडू. आणि आता मात्र पाहूया, 1 2 किती खेळाडू बाद आहेत. चला चला मानते तिथं पंच आहेत, चला बाहेर व्हा. आपण सर्वजण इथं खेळाडू आहात, भानगड करू नका. चांगला खेळ. ऋग्वेद गिरणेकर कौलावर बसले तर खाली उतर. अलकेश पाटील चढाई करतोय. खारमाजगाव संघाच्या बाजूने गेला, आपल्या स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात खेळतोय. दोन्ही संघ नावाजलेले संघ आहेत त्या पंचक्रोशीतील. पंचक्रोशीत नाव आहे, तालुक्यामध्ये यांच्या दोन्ही संघाचं नाव आहे. आता मात्र बोनस गुण पटकावलेला आहे.
पंचांना एक विनंती आहे, कोणाच्याही दबावाखाली येण्याची गरज नाही. मंडळ तुमच्या बरोबर आहे, तुमचा निर्णय तुम्ही ठाम ठेवायचा आहे. सर्व पंचांना विनंती आहे. पुन्हा एकदा मानते जासोद, 5 खेळाडू शिवलिंग वालवटी संघाचे त्यांच्या बरोबर, मात्र रिक्त असते परत. मयुरेश घरत याने मागच्या चढाईमध्ये 2 खेळाडू बाद केले होते. लाईनमन रोहित माली, तिकडे कोण आहे? लाईनमॅनचं कामगिरी सुद्धा चोख बाजवायची आहे, विनाकारण कोणतेही व्यत्यय येणार नाही खेळामध्ये. निश्चितच हा सामना प्रेक्षकांना चांगला पाहायला मिळेल. पुढील सामन्यासाठी तयारी करायचे सहजीवन दोडकुले विरुद्ध जय हनुमान मोरेब्बा. त्याच्यानंतर भैरवनाथ मजगाव विरुद्ध वाघदेवी मनेर. पुन्हा एकदा मयुरेश घरत. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असताना एक गुणाची आघाडी मात्र वालवटी संघाकडे आहे, याची खारमाजगाव संघाने नोंद घ्या. तर पुन्हा एकदा एक खेळाडू खारमाजगाव संघाचा, ज्याने मागच्या चढाईमध्ये 3 खेळाडू बाद केले होते, तोच खेळाडू पाहणी करतोय. काहीशा गुणांची पिछाडी ही लक्षात घेऊन रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर अल्केश वालवटी संघाचा पाहणी करतोय, नालतोय, आपल्या स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात खेळतोय. एक दोन दोनच खेळाडू बाद केलेले आहेत. थोडीशी दुखापत झालेली आहे खारमाजगाव संघाच्या खेळाडूला, त्याला थोडस निश्चितच सामना पाहायला चांगला मिळेल प्रेक्षकांना. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं, पाहूया कोणता संघ विजय होतोय आणि पुढच्या फेरीमध्ये दाखल होतोय. अल्केश वारंवार चढाई करतोय. मागच्या चढाईमध्ये 2 खेळाडू बाद केले होते तोच अल्केश. आणि आता मात्र पाहूया, चला पंच आहेत, कशाला वादावाद करताय खारमाजगाव संघाने.
पुन्हा एकदा शेवटची 2 मिनिटे सामना संपायला अंतिम टप्प्यात येऊन थांबलेला हा सामना. पाहूया कोणता संघ विजयी होईल आणि पुढील फेरीमध्ये दाखल होते नाही. पुढील सामन्यासाठी हजर व्हा सहजीवन दोडकुले, जय हनुमान मोरे ब. यापुढील सामना, त्याच्यानंतर होणारा सामना वाघदेवी मनेर भैरवनाथ मजगाव. रात्री ठीक 8 वाजता ग्रुप डान्स आहेत, सोलो डान्स आहे. रात्री ठीक 8 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे मंडळाच्या वतीने. तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. अटीतटीची शर्तीत पाहूया. चांगले प्रयत्न होते, मात्र 3 ते 4 खेळाडू बाद करू शकला असता खारमाजगाव संघाचा खेळाडू. मात्र प्रयत्न हाणून पाड, चांगले प्रयत्न होते. 1 इंचाच्या फरकासाठी 4 खेळाडू बाद करू शकला असता खेळाडू. आता मात्र सामना झुकतोय तो वालवडी संघाच्या बाजूने. आता मात्र दोनच.